उन्हाळा संपत येतोय आणि पावसाळ्याची चाहूल लागली. हा टप्पा अनेकांना दुर्लक्षित वाटतो, पण शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या बदलत्या ऋतूत आपला फिटनेस व आरोग्य कसे जपावे, तर चला पाहूया सात शास्त्रीय दृष्ट्या सिद्ध अशा tips. Tip number one, hydration, परंतु योग्य पद्धतीने. उन्हाळ्यात आपण भरपूर पाणी पितो, पण पावसाळा सुरू होताच पाण्याचं सेवन आपोआप कमी होतं. शरीराला अद्यापही भरपूर द्रव आवश्यक असतो, विशेषतः घामामुळे हरवलेले इलेक्ट्रोलाइट्स भरून काढण्यासाठी. त्यामुळे दररोज अडीच ते तीन लिटर पाणी प्या. त्यात लिंबू पाणी, सरबत, नारळ पाणी, ताक अशा नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्सचा समावेश करा, कारण कमी द्रव सेवन केल्याने शरीरात मेटाबॉलिझम मंदावते व थकवा जाणवतो. टिप नंबर टू, व्यायाम वेळ आणि जागा बदलणं. पावसाळ्यात बाहेर धावणं किंवा ओपन ग्राउंडवर वर्कआउट करणं धोकादायक होऊ शकतं. त्यासाठी सकाळी लवकर किंवा सायंकाळी घराच्या आतल्या जागेत बॉडी वेट व्यायाम करा. उदाहरणार्थ स्क्वॅट्स, पुशअप्स, सूर्यनमस्कार. अस्थिर हवामानामुळे हाडांमध्ये जळजळ होऊ शकते, म्हणून स्नायूंची हालचाल ही आवश्यक आहे. Tip number three, high fibre diet आणि हीट कंट्रोल. पावसाळ्यात जठराग्नी मंदावते, त्यामुळे आहारात ओट्स, मूग डाळ, ताजी फळे, तांदूळ यांचा समावेश करा. तूप, आल्याचा वापर पचनासाठी फायदेशीर ठरतो. फायबरयुक्त आहाराने आतड्यातील बॅक्टेरियाची म्हणजे गट मायक्रोबची समतोलताही राखली जाते. टिप नंबर फोर, योग आणि श्वसनाचे महत्व. हवेमधील आर्द्रतेमुळे दम लागणे किंवा थोडं चालल्यानंतरही थकवा जाणवतो. त्यामुळे दररोज दहा ते पंधरा मिनिटे प्राणायाम, विशेषतः अनुलोम विलोम करा. श्वसन प्रणालीला मजबूत करण्यासाठी प्राणायाम अत्यंत प्रभावी असून यातून ऑक्सिजन सप्लायही सुधारतो. टिप नंबर फाय, पुरेशी झोप आणि सर्केडियन रिदम सांभाळणं. रात्री उशिरापर्यंत जागणं किंवा मोबाईल स्क्रोल करत झोपणं हे शरीरासाठी घातकच आहे. त्यासाठी रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान झोपी जा. थंड हवेत झोप उत्तम लागते आणि मेंदूमध्ये मेलाटोनिन हार्मोन तयार होते, जे आपल्या झोपेचा दर्जा ठरवते. टिप नंबर सिक्स, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे नैसर्गिक उपाय. हवामान बदलताना सर्दी, ताप, त्वचाविकार वाढतात. यासाठी हळदीचं दूध, आल्याचा काढा, गवती चहा किंवा तुळशीचं सेवन करा. हे अँटीऑक्सिडंट्स व अँटी इन्फ्लमेटरी घटकांनी समृद्ध असतात. टिप नंबर सेव्हन, मनशांती आणि मानसिक स्वास्थ्य. ऋतू बदलामुळे मानसिक अस्वस्थता, चिडचिड, सुस्ती जाणवू शकते. त्यामुळे दररोज पाच ते दहा मिनिटे ध्यान करा. ध्यानामुळे कॉर्टिसोल या स्ट्रेस हार्मोनची पातळी कमी होते व डोपामाइनची पातळी वाढते. तर अशा प्रकारे या शास्त्राधारित सात टिप्स बदलत्या हवामानामध्ये तुमचं आरोग्य राखण्यासाठी नक्कीच उपयोगी येतील अशी आशा आहे.